सातारा जिल्ह्यातील भुईंज पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या एका पोलीस कर्मचाऱ्याने पहाटे सुमारे तीनच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेमध्ये एका नागरिकाला गाडीखाली चिरडल्याची धक्कादायक घटना सर्कलवाडी परिसरात घडली. या अपघातात संबंधित व्यक्तीचा जागीच मृत्यू झाला असून या सर्व प्रकारावर सर्कलवाडी ग्रामस्थांनी पंचनाम्यासाठी आलेल्या पोलिसांना घेराव टाकला व सदर घटनेची नुकसान भरपाई देखील मागितली व संबंधित पोलिसाला कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील केली आहे. मृत व्यक्ती अंगणात झोपलेली असताना मद्यधुंद अवस्थेतील पोलीस कर्मचाऱ्याने बिनधास्तपणे गाडी चालवत त्याला चिरडले. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात भीषण संतापाचा स्फोट झाला असून पोलीस कर्मचाऱ्यांच्या निष्काळजीपणावर नागरिक आक्रमक झाले आहेत. या घटनेत आणखी धक्कादायक बाब म्हणजे सदर पोलीस कर्मचाऱ्याने ज्या वाहनाने अपघात घडवला त्या वाहनाचे कोणतेही वैध कागदपत्र वा विमा नसल्याचं निष्पन्न झालं आहे. पोलीस असल्यामुळे कायद्याच्या चौकटीबाहेर वागणं माफ असतं का, हा गंभीर सवाल ग्रामस्थांकडून उपस्थित केला जात आहे. घटनेनंतर पोलीस आणि ग्रामस्थांमध्ये हुज्जतीचे वातावरण निर्माण झाले असून संतप्त ग्रामस्थांनी रस्ता रोकोचा इशारा दिला आहे. परिसरात तणावपूर्ण वातावरण पाहता पोलीस प्रशासनाने मोठ्या प्रमाणात फौजफाटा सर्कलवाडी येथे तैनात केला आहे. या घटनेनंतर देखील संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात रोष व्यक्त होत आहे. ग्रामस्थांचा ठाम पवित्रा पोलीस असो वा सामान्य, कायदा सर्वांसाठी समान असावा असे देखील बोलले जात आहे.
हां, शंभर शंभर टक्के.
आणि स्पॉट पंचनामा हा व्यवस्थित फक्त जागेवर घ्या. आता दहा माणसं पोलीस स्टेशन जाण्यापेक्षा जागेवरच आपलं टायपिंग करा आणि तिथंच आहे घ्या, बरोबर आहे का?
हो, शंभर टक्के.
तर ते आणि शंभर टक्के सहकार्य करायचं.
तुम्हाला वाचलं वाचलं.
मेलेला माणूस परत येत नाही, हा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
हा, बरोबर आहे. झाले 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 झाले.
अहो, कुटुंब उघडं पडलं ते त्या
घडलेली
अहो, ते गरीबाला न्याय मिळायसाठी झालं जातात
माणसाला
ऐका,
एवढं.
हा, बस बस.
एवढी जी सगळी जी
न्याय मिळायसाठी बरं का, ऐका ऐका, न्याय मिळायसाठी शंभर टक्के सगळं सहकार्य काय असेल ते करा तुम्ही.
आधारच नाही कुठला.
कायदेशीर जेवढे सहकार्य आहे तुमचं, आम्ही शंभर टक्के तुमच्या कायदेशीर बाजूनी पाठीमागं आहे. काही काळजी करू
यांचा
आणि ऐका
नका.
गैरसमज काय होती, ती पोलीस पोलीस आहेत त्यामुळं हां ते प- तेवढं
हा, नाही नाही नाही, ऐका, जो आरोपी आहे त्याला शासन हे होणारच, तेवढं झालंच पाहिजे.
ए ऐका, पोलीस आणि बिलीस काय नाही. आता तो मग माझ्या गावचा असला तर कायदेशीर चौकटीतनं कोण बाहेर जाता जाणार नाही आणि त्याला कोण सहकार्य त्याचं बघू.
तसं नाही. हां, तुम्हाला शंभर टक्के कायदेशीर आमची मदत राहील, तेवढंच मी सांगतो. बाकी काय सांगतो.
चला.
सर्कलवाडी ग्रामस्थांचे या गरीब कुटुंबाला न्याय मिळालाच पाहिजे. आम्ही पोलीस स्टेशन समोर आंदोलन करण्यास सहभागी होऊ.
सर्व पोलीस, सर्व गावकऱ्यांची, समस्त सगळ्या परिवाराची त्यांची इच्छा आहे की वाठार पोलीस स्टेशननं पूर्ण सहकार्य करावं आणि त्या कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. कुठलाही ह्या कुठल्याही गोष्टीचा हस्तक्षेप होऊ नये.
या कुटुंबाला काय कोणतेही सहकार्य कुणीही करू नये विनाकारण.
रात्री तीन साडेतीनच्या सुमारास दारू पिऊन मद्यधुंद अवस्थेत हवालदारांनी दारात झोपलेल्या माणसाला चेंदा मेंदा करून टाकलाय.
बोल अजून. दोन हजार सोळा पासून ही गाडी पूर्ण कागदपत्र नसलेली गाडी आहे. इन्शुरन्स नाही, काय नाही, काय नाही. आज सात आठ वर्ष झाली ही गाडी रस्त्यावर चालते.
डिपार्टमेंटचा माणूस असला म्हणून काही चालतं का?
डिपार्टमेंट.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.